Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
शिरोली येथे दारूच्या नशेत बसवर दगडफेक, तीन प्रवासी जखमी. शिरोली पुलाची तालुका हातकणंगले येथील दिल्ली दरबार हॉटेलजवळ एका व्यक्तीने दारूच्या नशेत बसवर दगडफेक केल्याने बसमधील तीन प्रवासी जखमी झाले. त्यांच्यावर शिरोली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथे पाठवण्यात आले. कोल्हापूरहून शिरोली, माळवाडी व पेठवडगावकडे निघालेल्या KMT बसवर नागेश अर्जुन वाईडे, राहणार जालना, याने दारूच्या नशेत दगडफेक केल्याने बसमधील राहुल सुनीलकुमार चोपडे वय 25 भादोले, संचिता नितीन कांबळे वय 17, स्नेहल सुनील कांबळे वय 21 हे तिघे प्रवासी जखमी झाले. त्यांच्यावर प्राथमिक उपचारासाठी शिरोली प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून पुढील उपचारासाठी कोल्हापूर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. राहुल हा भादोले गावचा रहिवासी असून तो कामानिमित्त कोल्हापूर येथे गेला होता. आपले काम उरकून तो पेठवडगाव KMT बसने गावाकडे जात होता. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.